हाय गाईज, पुन्हा एकदा न्यू ब्लॉग. तर आज गोकुळाष्टमी म्हणजे उद्या गोविंदा आणि आमच्या शाळेमध्ये आज गोकुळाष्टमी हा सण साजरा होणार आहे. तर विशेष मुलांचा खास करून. आणि आज रानूचा जिज्ञासा झाले, हिचा आज बर्थडेसुद्धा सेलिब्रेशन झालं इकडे. तर तिला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. रानू, तुला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
Thank you.
हां, तर सर्व आमची इथे विद्यार्थी आहेत. ए हाय करा सर्वांनी.
हाय.
रुचा.
हाय.
तर इकडे सायली सुद्धा, सायली हाय कर. सानिका, इकडे रोहित. तर सर्व तयारी आता आमच्या गोविंदाची तयारी चालू आहे. तर ही सुद्धा एक ॲक्टिव्हिटी असते मुलांसाठी, कारण प्रत्येक ह्याच्यामध्ये मुलांना बिझी ठेवणं एक असतं. तर ही एक वेगळी ॲक्टिव्हिटी आहे. तर सण उत्सव साजरे कसे करा करावेत हे मुलांकडून आम्ही करून घेतो इथे. आणि आज खूप जल्लोष असणार आहे, मुलंसुद्धा खूप आनंदी आहेत. आणि इकडे सीमा हाय कर इकडे. तर आमचा हा एक वेगळा व्हिडिओ असणार आहे, तर आवर्जून बघा. आणि सर्वांना सर्वांना गोकुळाष्टमीच्या हार्दिक शुभेच्छा. इकडे आता स्पोर्ट्स सुद्धा व्हायला लागले तिकडे. इकडे सायली सुद्धा फुगवते फुगा. जास्त नको, कमी मार. हां हां, मार गाठ. अरे वा, बरोबर आहे घे. हां, त्याच्यामधून घे. अशी नाही रे रोहित, दे तिकडे, दे तिकडे, दे मारायला. रोहित, आज काय तो जल्लोष करणार आहेस की नाही?
मग
काय करणार आहेस? काय करणार आहेस?
वाटणार.
हा, कुठल्या गाण्यावर?
गोविंदा आला.
अरे वा वा, मंदार आज नाही आलाय.
चल
हो, बस झालं, बस झालं. लांब आहे फुगा.
काकडी काकडी.
फुगा, फुगा. हो मॅडम, तुम्ही पण घ्या फुगा फुगवायला.
ते आतमध्ये
हाय हाय.
पाऊस खूप आलाय जोरात.
अशा रीतीने आमचे भरपूर फुगे फुगवून झालेत आतापर्यंत. आता मॅडम सुद्धा फुगवते तिकडे फुगा. हा, वा, पिंक कलरचा फुगा नाही फुटला.
उचला. नाही फुटलं. नाही, ती खाली करी.
रोहित फुगा तिकडे. बघू कोण फुगवते, बघू बघू.
बाई,
बस की अजून
बारीक आहे तुम्ही. बस झाला, बस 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 बस. रोहितचा एक नंबर आला.
फुटायला लागलं
तर या ठिकाणी आपलं सगळं साहित्य आहे इकडे जे लागणार आहे, म्हणजे रस्सी आहे, काढतो ना, ही हंडी आहे, हे केली वगैरे सर्व टांगण्यासाठी आहेत सर्व.
सर. अशी काढा ना सर, थांबा ना एक मिनिट.
तर रोहित हा ती रशी वगैरे काढून घे. इकडे रवी सर आहेत आमचे.
नमस्कार.
आणि आज इकडे मावशी सुद्धा आले. मावशी हाय करा, राणूची मावशी. आणि छोटी गोडछकोली धृती गोविंदाला आले आमच्या इथे खास. तर इकडे अक्षया मॅडम, अक्षया मॅडम हाय करा इकडे. अक्षया मॅडम इकडे बघा, हाय करा. आणि तिकडे मावशी वगैरे आहेत तिकडे.
थांब, आरती करून घे. मटकीची आधी आरती करून घे.
हं.
मावशी हळद दही आहे ना, आरती करून घ्या पटकन.
तर इथे सर्वप्रथम आमच्या हंडीची आरती चालली इकडे. इकडे आहेत प्रणवची मम्मी,
आहे ना पाच जणी, एक दोन.
अजून आहेत अक्षया मॅडम आहेत.
मच्छरच्या
पट्टी म्हणजे
इकडे बघ, इकडे बघ. अरे वा, छान छान छान. गोविंदा आला रे आला.
किती पानं? पाचच पानं लावतात.
ना चालते चालते, असू दे चालते.
काकड्या बांधूया तिथे.
दोरीला बांध.
दोरीला बांधायच्या.
तर इकडे सर्व आमची तयारी चालू आहे सर्व. तर हंडी वगैरे छानपैकी अशी सजून झाले आमची. इकडे रशी आहे.
नाही, हे एक कापून
इकडे सुयोग हाय कर.
नको हंडी ते फुटली काय परत हे होईल. फोड.
चालेल, सिंगलमध्ये होईल, बघू दे सुयोग. अरे वा छान, हां मस्त होते ना, गाठ बसते ना. गोविंदा आला रे आला
से गोविंदा आला रे आला.
आला. <laughs> हा
हे बघ ते छोटे
कॅशियर
दिले विचारा, कॅश मध्ये विचारू शकता तुम्ही.
हा तिला बांधा बांधा तिला.
सर,
सानू नको इथं नको.
तर इकडची आमची तयारी झाली इकडे.
कोणाचे अजून राहिले असेल त्यांचे सगळ्यांचे घाला.
पोरीकडे बघा जरा कुठं आहे ती.
तर ह्या रिबीन्स आपण आता प्रत्येकाला बांधणार आहोत इकडे. अरे वा रोहित, गोविंदा आला रे आला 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 आला. हे प्रत्येकाने रिबीन बांधा. तीर्था, अरे वा छान. सुयश हे घ्या रिबीन घ्या, रिबीन घ्या. पूजा बांधा, प्रत्येकाने घ्या रिबीन घे, तुला घे.
धरून तेव्हा प्रत्येकाने.
हा एक घ्या. रुचा, रुचाला पण बांधा.
थांबा थांबा, थोडंसं हे.
तर आमचा इकडे लाडका कृष्णा, इकडे बघ रे कृष्णा, इकडे बघ, इकडे बघ. अरे वा स्वयं जबरदस्त छान. हा सारा इकडे इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ.
बेबी बेबी कुठे आहे?
तर आज स्वयं आपली हंडी दही हंडी फोडणार आहे. स्वयं फोडणार ना अनुष्का? अरे वा छानच. हा हर्ष, अनुज, सारा, आई तिकडे बघ. आदिती एक एक घे, पकड. हा मानव, मानव उठ, मानव उभा राहा, मानव उभा राहा. घे रिबीन घे, पकड पकड. अरे सर्वांना एकच एक पकड, एक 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 घे ना, एक एक हे बाय एकच. हा बस. अरे एक, अरे वा निकिता इकडे बघ. अरे वा छान छान. तर आम्ही आता ह्या ठिकाणी रस्सी बांधणार आहोत. रवी सरांकडे इकडे रस्सी आहे आणि इथून ओ इथे घ्यायची का तिकडनं अशी घेऊया, अशी घेऊ म्हणजे तिकडे मुलं हे करतील ना. हा तर या ठिकाणी आम्ही रस्सी बांधतो इकडे आणि इकडे सुद्धा. या मंदार, हॅपी हॅपी गोविंदा. <laughs> तर आपला मंदार सुद्धा आला इकडे. इकडे आमच्या संध्या मॅडम वरती झाडावरती चढल्या तिकडे दोरी टांगण्यासाठी.
किती वरती अजून?
वरती उंचावरती घ्यावं लागेल. सावकाश सावकाश. हो बस, हो नका नका नका.
फुगे मॅडम.
तर इकडे आमचे सर्व विद्यार्थी रेडी झाले. मंदार, अरे वा मंदार सुद्धा आलाय. आणि रोहित, सुयोग, सुयोग उभा राहा सुयोग. तर काय मग गाणी लावायची ना आता गोविंदाची? नाचणार ना सर्वजण? हा तर फुल एन्जॉय. आता गाणी लावायची आहेत आम्हाला आणि नंतर बाहेर जाऊन अंडी फोडायची आपल्याला.